उपविभागीय अधिकारी तथा प्रांताधिकारी शहादा भाग शहादा यांच्याकडे आम्ही टोकरीकोळी, ढोलकोळी, महादेवकोळी, मल्हारकोळी जमातीचं आज रोजी निवेदन देण्यासाठी हजर आहोत. प्रश्न असा आहे की आज तगायत टोकरीकोळी जमातीचे विविध प्रकरण दाखल होऊन त्यांच्याकडे मानवी दिनांकाचे सर्व पुरावे असताना प्रांताधिकारी जात प्रमाणपत्र नामंजूर करत होते. त्याला आपण नामंजूर असलेल्या प्रकरणांना आपण अपिलीय अधिकारी तथा सहाय्यक अनुसूचित जमाती कार्यालय नंदुरबार, तपासणी पडताळणी कार्यालय नंदुरबार यांच्याकडे आपण अपील करत होतो आणि त्यांनी जर का नामंजूर केलं तर आपण पुढे उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांच्याकडे आपण अपील दाखल करतो. ही कार्यालयीन प्रोसेस आहे. मात्र शहाद्यामधील जे काही शासनाने मंजूर मंजुरी दिलेले सेतू केंद्र आहेत, त्या सेतू केंद्रांमध्ये ज्यावेळेस टोकरीकोळी, महादेवकोळी, मल्हारकोळी जमातीचे नागरिक अर्ज दाखल करायला जात होते, त्यावेळेस त्यांना असं म्हणत होते, तुमचे प्रकरण केंद्रांना आम्ही भेट दिली आणि त्या भेट भेटी अंतर्गत आम्हाला हेच लक्षात आलं की याच कारणातून तोंडी आदेश देण्यात येतात की टोकरी कोळीचे प्र- प्रमाणपत्र दाखल करून घेऊ नये.
नाही म्हटलंय. या संदर्भात सेतू
हा मोठा अन्याय आहे. या संदर्भात आम्ही साहेबांना आज भेटलो होतो दुपारी. आता काही त्यांची भेट झाली नाही, पण दुपारी भेटल्यानंतर साहेबांनी स्पष्ट म्हटलं की आम्ही तशी काही सूचना दिली नाही. मग ज्या अर्थी जो सेतू केंद्रधारक असं तोंडी सूचनांचं अन्वये या जमातीवर अन्याय अत्याचार करत असेल तर त्यांचे सेतू केंद्र तात्काळ रद्द व्हायला पाहिजे, अशी आमची टोकरीकोळी, महादेवकोळी, मल्हारकोळी जमातीकडून मागणी आहे. आणि जर का यापुढे एखाद्या सेतू केंद्रधारकाने असे आमचे जातीचे प्रमाणपत्र अर्ज स्वीकारले नाहीत तर असे सेतू केंद्रांना आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करू आणि या शासनाला दाखवून देऊ आणि टोकरीकोळी, महादेवकोळी या आदिवासी जमातीवर अन्याय अत्याचार केलात तर अन्यायाच्या विरोधात कोणता बुलंद तोफ, कोणती बुलंद आवाज हे नंदुरबार आदिवासी जिल्ह्यामध्ये आहे. हे सांगताना आम्ही एकच निवेदन करतो साहेबांना, यापुढे आमच्या जमातीचे प्रकरण स्वीकारण्यात यावे, योग्य पुराव्यांच्या आधारे जाती दाखले तात्काळ देण्यात यावे, अन्यथा आम्ही भव्य आंदोलन छेडणार असे आम्ही शासनाला आपल्या माध्यमाने आव्हान करतो.